कंटिन्यू. तो आपण असं म्हणत होतो की आपण ऑलरेडी कॅल्क्युलेशन करतोय, आपला थोडा वेळ वाया गेला, तो भरून काढूया. प्रेझेंटेशनमध्ये जाऊया. आपण असं सांगत होतो की दोन पद्धतीच्या लेवल असतात आपल्याकडे आणि दोन पद्धतीच्या लेवलमध्ये आपण असं म्हटलं होतं की प्रत्येक लेवलमध्ये सिनियर आणि ज्युनियर मुलं असतात, डेफिनेटली असतात, नो डाऊट. तर ते कसे असतात ते थोडंसं समजून घेऊ, म्हणजे थोडंसं सोपं जाईल तुम्हाला. तर आपण काल असं बघत होतो की आपण हे सर्व स्ट्रक्चर समजून घेतलं. काही ठिकाणी, प्लीज प्लीज, काही ठिकाणी असं शिकवलं जातं, म्हणून तुमचं कन्फ्युजन नको व्हायला. हा जो रॉड आहे, सेंटरचा रॉड, हा युनिट रॉड म्हणून कन्सिडर केला जातो काही ठिकाणी. म्हणून त्यांचं काय रॉंग आहे किंवा आपलं रॉंग आहे असं काहीच नाही. ज्याचा ज्याचा सिलेबस किंवा ज्याचा त्याचा सर्टिफिकेशन जो काही प्रोग्राम असतो, त्याच्यामध्ये ISO सर्टिफिकेशनमध्ये ऑडिटरला आपण आपलं डिक्लेरेशन कसं